हाय, हॅलो, नमस्कार. मी पुजा काटोलकर. आज तुमचा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की आज मी तुम्हाला माझे साडी कलेक्शन दाखवणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पाहावा व तुम्ही माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी असेच घेऊन येणार आहे. तरी चला आपण सुरुवात करूया. पहिली सुरुवात ही माझ्या साखरपुड्याची साडी बघून घ्या. खूप छान आहे. वेअर केल्यावर खूप छान आणि खूप सुंदर लुक येते त्याचा. आणि ही माझ्या लग्नातील साडी आहे. बघा, खूप छान साडी आहे. वेअर केल्यानंतर ही साडी ही खूप छान दिसते. आणि हा शालू ह्या माझ्या ताईच्या लग्नामधला शालू आहे. हाही खूप सुंदर आणि खूप छान लुक येतो याचा. आणि ही पूर्ण मोत्यांची साडी आहे आणि ही साडी वेअर केल्यावर खूप छान लुक येतो. आणि ही पार्टीवेअरसाठी सुद्धा घातली तरी खूप छान दिसते. ही माझी सायतळ्याची साडी आहे. ही पण माझ्या लग्नामधीलच साडी आहे. आणि ही साडी पार्टीवेअर रात्रीला घातली तर इतका सुंदर लुक येतो की बासच. खूपच छान साडी आहे. आणि ही माझ्या दिवाळीची साडी आहे. ही माझ्या दिवाळीला घेऊन दिलेली, माझ्या आव्हाने घेऊन दिलेली साडी आहे. हिचाही खूप लुक खूप छान येते. ही नेव्ही ब्ल्यू कलरची साडी आहे आणि तुम्ही कुठेही घालून गेले तरी खूप छान दिसते. आणि ही साडी ही खूप छान आहे. ही साडी माझ्या नंदेने मला दिवाळीला घेतलेली आहे.
आणि ही साडी ही खूप छान आहे आणि ही वेअर केल्यावर खूप छान लुक येतो. आणि ही साडी खूप छान आहे. ही साडी नेटमधून आहे, आतमध्ये नेट आहे आणि पदराला ही अशी आहे. खूप छान, हिचाही खूप छान लुक येतो. ही इतका छान लुक देते. तुम्ही असल्या साड्या नक्कीच घ्या, खूप छान आहे. हेही साडी खूप छान लुक देतो आणि खूप छान दिसते. आ अशी काही नाही, साड्या वय नाही ठेवतो या, नाही ठेवतो ह्या बरोबर. आणि ही माझी नेटची साडी आहे. ही साडी खूप छान आहे आणि ही साडी रात्रीच्या वेळी घातली आणि दिवसांना पण घातली तर खूप छान लुक येतो हिचा. आणि ह्या माझ्या सिंपल साड्या, हेही घातल्या की खूप छान आणि खूप नरम आहे. खूप छान लुक येतो याचा पण. ही माझ्या मावशीने घेतलेली साडी आहे आणि ही खूप छान साडी आहे. वेअर केल्यावर खूप छान लुक येतो हिचा पण. आणि ही माझ्या मम्मीच्या घरची साडी आहे. हिचाही खूप छान लुक येतो, नरम आहे आणि कुठेही डेली यूजसाठी आपण नक्की वापरू शकतो. ही माझ्या दिवाळीची साडी आहे. ही खूप छान आणि खूप सुंदर सिंपल आहे, पण खूप छान लुक देतो. ही साडी माझ्या ताईच्या घरची आहे. हिचा लुक तर एकदम मस्त येतो. आणि ही साडी खूप छान आहे आणि हिचा पॅचवर्क खूप छान आहे आणि दिसायला सुद्धा ही साडी खूप छान दिसते.
आणि ही साडी तर खूपच छान आहे, सिंपल आहे पण एकदम छान लुक येतो. आणि ही माझ्या सिंपल साड्या आहे. हिला काचाचे काठ आहे आणि ही साडी पण खूप छान दिसते. ही पण साडी खूप छान आहे. ही पॅटर्नमध्ये आली तेव्हा ही साडी सर्वांकडेच होती. आणि ह्या माझ्या सिंपल साड्या आहेत. याही साड्या वेअर केल्यानंतर खूप छान दिसते. आणि ही साडी माझ्या काकूंनी मला घेतलेली आहे. सिंपल आहे पण खूप छान लुक येतो यामध्ये पण. ही साडी बघा, ही साडी तर खूपच छान दिसते. वेअर केल्यावर एक नंबर लुक येतो हिचा. आणि ही साडी माझ्या पहिल्या दिवाळीची आहे. ही पण खूप छान लुक देते. आणि ही माझी सिंपल साड्या आहेत. ही माझ्या नंदेच्या घरची साडी आहे, खूप छान लुक येतो हिचा. आणि ही अशी सिंपल साडी आहे, खूप छान लुक येतो. आणि ह्या पण साड्या खूप छान दिसतात.